नमस्कार लाडक्या बहिणींनो, अ, माझं नाव आहे प्रदीप घाडगे आणि आपण पाहता Shetkarihaftaa YouTube channels. आज लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची आणि खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुमच्याकडे तुमचे पती असतील, वडील असतील, तुमचं आधार कार्ड त्यांचं नसेल तर, किंवा तुमचे पती नाहीत, अ, वडील नाहीत, त्यामध्ये तुमचं आधार कार्ड कुठलंही उपलब्ध नसेल किंवा तुमचा घटस्फोट झाला असेल आणि तुमच्याकडं कुठल्याही कारणाने तुम्हाला, अ, तुमचा आधार कार्ड उपलब्ध नसेल तर त्यांच्यासाठी एक आनंदाची आणि मोठी, अ, दिलासादायक बातमी आलेली आहे. राज्यातील बालविकास महिला आदिती तटकरे मॅडम यांनी एक मोठी घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजना आहे ते वेबसाईटवरती आता बदल होणार आहे आणि बदल नंतर तुम्हाला ऑप्शन येणार आहे की घटस्फोटी किंवा, अ, त-, वडील नसतील, पती नसतील तर या वेबसाईटवरती तुम्हाला एक ऑप्शन येणार आहे. आता आपल्याला मंत्रालयाकडून एक सूचना आलेली आहे, वेबसाईटमध्ये सुधारणा करण्यात येत आहे. पर्यायी कागदपत्र अपलोड करण्याचे एक ऑप्शन त्यामध्ये लवकरच येत आहे. म्हणजे, अ, पती वडिलाचा आधार नंबर न, न देणे बंधनकारक राहणार नाही. वेबसाईटसाठी प्लग इन म्हणजे इंटरप्रेस बदलून अशा महिलांसाठी पर्यायी व्यवस्थापन आणली जात आहे. त्यांच्याकडे वडिलांचा आधार उपलब्ध नाही किंवा कोणत्याही परिस्थितीमध्ये पर्याय लागू होतो. पतीचा आधार नंबर उपलब्ध नाही, वडिलाचा आधार उपलब्ध नाही, मग घटस्फोट झाले असणे, पतीचा, अ, मृत्यू झाले असणे किंवा, अ, वडिलाचे मृत्यू झाले असणे यासारख्या परिस्थितींना खास व्यवस्थापन करता येईल. जे मृत्यू घटस्फोट प्रामाणिक आहे म्हणजे, अ, सध्याची तात्पुरती, अ, माहिती आपल्याला मंत्रालयाने सांगितलेली आहे. सध्या मंत्रालयाकडून दिलेली माहिती अशी आहे की तुम्हाला त्वरित घाबरू नका. तुमची के वाय सी आहे अठरा, अ, तारखेपर्यंत तुम्हाला मुदत आहे, पण ही पण मुदत वाढवण्यात येत आहे. रोज, अ, त्याला बघितलं आहे की, अ, पाच लाखहून महिलांची के वाय सी प्रक्रिया पूर्ण होत आहे. त्यामुळे कुठलीही तुम्हाला चिंता करायची गरज नाही. अ, तुम्ही पण आता ई के वाय सी, अ, एकदम सोप्या पद्धतीत करू शकतात. जर आधार नसेल तर वेबसाईटवरती पर्याय आपल्याला कागदपत्र अपलोड करण्यासाठी आपल्याला पर्याय दिसतील, त्या पर्याय बघून आपल्याला अपलोड करावं लागतील. आणि त्यामुळे, अ, जसे, अ, जी अपडेट येईल त्या बाबत आपल्याला व्हिडिओ स्टेप बाय स्टेप आपल्याला दाखवलं जाईल. लॉग इन करून कागदपत्रे कसे अपलोड करायचे, फोटोग्राफ असतील किंवा सबमिट कसं करायचं, काळजी नका. पूर्ण व्हिडिओ आपल्याला लवकरच आपण हा व्हिडिओ घेऊन येऊ. अपडेट आल्यानंतर आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ अपलोड केला जाईल. आता संभवतः, अ, काय कागदपत्र तुम्हाला असू शकतात बरं, त्यामध्ये बघितलं की घटस्फोट प्रमाणपत्र म्हणजे डिवोर्स, अ, जे असतील किंवा मृत्यूपत्र, डेथ झाले असेल, अ, घोष, अ, सो, सो घोषणापत्र असेल ते तुम्हाला, अ, नसतील तर तुम्ही काढून ठेवा, तुम्हाला लवकरच के वाय सी करताना हे काम येणार आहे. ओळखपत्रक असणं एक तुम्हाला महत्त्वाचं आहे. मतदान कार्ड ओळखपत्रक असेल, पासपोर्ट फोटो असेल, नित्यनियम जर उपलब्ध असेल तर तुम्ही हे शोधून ठेवा. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला लागतील.
अशाच अपडेटबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत, आपल्या नातेवाईकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना वडील नाही, ज्यांना पती नाहीत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.